श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त हा ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. आज गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून जेवढं म्हणजे शूट झालं, सोमनेच केलं आहे सर्व, तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आज गणपती बाप्पांचं आगमन होणार होतं, म्हणून सर्वच महिलांची धावपळ चालू असेल. मी किचन ओट्यापासून तर अंगणापर्यंत साफसफाई, जसं आपल्या घरी एखादी पाहुणे येत असता, आपण कसं सर्व नीटनेटके आवरून ठेवतो, त्याच पद्धतीने होतं. आपल्या घरी आज गणपती बाप्पा येणार होते. मस्त अंगणामध्ये छोटीशी रांगोळी काढून घेतली. पण बरं झालं पाऊस आला नाही. पाऊस आला असता तर तरी रांगोळी म्हणजे दररोज पाऊस येतो, पण आज पाऊस आला नाही आमच्याकडं, म्हणून ती रांगोळी राहिली. आणि अंगणात अशी रांगोळी काढली तर खूप छान असं म्हणजे मस्त वाटतं.
मागून करणार, इकडून मागून करणार हो.
नाही ना, बरोबर आहे ना.
खूप भारी वाटत होतं. म्हणजे अंगणात म्हणजे खूप दिवसांनी मी अशी अंगणात रांगोळी काढली होती. आणि इथं गणपतीचं म्हणजे चालू होतं, कसं करायचं काय करायचं. गणपतीची माने सजावट वगैरे चालू होती. मी हळदी म्हणजे अक्षदानेच स्वस्तिक काढून घेतलं, हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्याच्यावर पाट ठेवून घेतला. म्हणजे अजून गणपती बाप्पाला येण्याला खूप उशीर होता, पण तयारी करून ठेवली होती.
बस.
जे जे साहित्य लागणार होतं ते म्हणजे जवळ ठेवत होती. नंतर म्हटलं धावपळ नको, तरी पण थोडीफार धावपळ होतेच. बघा गणपती बाप्पा आले. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने पूजा वगैरे करून घेतली.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती
मोरया. मोरया.
तुम्ही पण अशाच पद्धतीने पूजा केली का?
बाप्पा मोरया.
कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते.
अजून राहिलंय सर,
आता गणपती बाप्पांना हार वगैरे
अजून बनविणार आहे.
काय नाही भेटत आहे.
तयार करायचा होता.
अजून यायचे.
नैवेद्य पण मोदक पण केले होते मी गणपती बाप्पांसाठी, कारण की गणपती बाप्पांना म्हणजे मोदक खूप आवडतात म्हणून. आता सगळं सामान घेऊन आले तुम्ही, पंचामृत, अष्टगंध जे जे लागणार होतं त्याचं ताट तयार करून घेतला.
हे बघा, जवळ शुद्ध पाण्याने आपण गणपती.
कट कर. आता स्वच्छ कापडाने आपल्याला पुसून घ्यायची. गणपती बाप्पाच्या विड्याचं पान घ्यायचंय, अक्षदा घ्यायची आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. तुम्ही सुपारी पण स्थापन करू शकता. अजून एक ही गणपती म्हणजे आपल्या स्वतःचं घर होण्यासाठी परत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे गणपती समजून. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. श्री गणेशाय नमः. चंदन समर्पयामि, चंदन समर्पयामि. श्री गणेशाय नमः. हळद कुंकुम समर्पयामि, हळद कुंकुम समर्पयामि. आता विडा आहे. आता कलशची स्थापना केलेली, कलशची पण आपण पूजा करून घ्यायची षोडोपचारे. श्री कलश देवताभ्यो नमः. हळद कुंकुम समर्पयामि. आणि नमस्कार करून घ्यायचा आहे कलशाचा. श्री कलश देवताभ्यो नमः. आता आपल्याला घंटाची पण पूजा करून घ्यायची आहे. पूजा षोडोपचारे पूजा करून घ्यायची आहे दिव्यांची, समयांची पूजा करून झाल्यावर आता आपल्याला श्री गणेशाय नमः पुष्प समर्पयामि. श्री गणेशाय नमः. श्री कलश देवताभ्यो पुष्प समर्पयामि. आता स्वच्छ कापड घ्यायचं. ही सुपारी आहे आपल्या स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी गणपती समजून षोडोपचारे पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला जानवं वाहून घ्यायचं आहे. दुर्वा पण वाहिल्या आहेत आपण. आणि आता आपण आरती करून घेणार आहोत. कापूर आहे. चल तिकडे ते बघा व्हिडिओ. श्री गणेश.